दिल्ली स्फोटातल्या कारचा आता आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. पीयूसी केंद्रावरचा हुंदाई I20 कारचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. 29 ऑक्टोबरला पीयूसीसाठी आलेली ही कार होती आणि या कारमध्ये एकूण 3 जण होते. त्यापैकी एक जण हा तारिक असल्याचा संशय आहे, ज्याच्या नावे आरोपी डॉक्टर उमरनं ही गाडी खरेदी केलेली होती. तर या संदर्भातला आता हा व्हिडिओ पुढे येतो आहे आणि एकंदरीतच या व्हिडिओतून पुढे आणखी काही धागेदोरे पुढे येत आहेत का हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दिल्ली स्फोटातल्या कारचा हा आणखी एक व्हिडिओ आता समोर आलाय. पीयूसी केंद्रावरच्या हुंदाई I20 कारचा हा व्हिडिओ आहे आणि 29 ऑक्टोबरला पीयूसीसाठी कार आलेली होती आणि त्यावेळी या कारमध्ये एकूण 3 जण होते. त्यापैकी त्यातला एक जण हा तारिक असल्याचा आता संशय आहे. तर या संदर्भात दिल्लीतून आणखी काही महत्त्वाच्या अपडेट्स घेऊन येते आमची प्रतिनिधी उर्वशी खुना. आपण थेट जाऊया दिल्लीमध्ये उर्वशीकडे. उर्वशी, अनेक महत्त्वाच्या घडामोडी आता दिल्ली स्फोटासंदर्भात पुढे येत आहेत. एक तर तपास आता एनआयएकडे गेलेला आहे, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे तपास होतो आहे. काय नेमक्या अपडेट्स सध्या या क्षणाला आहेत?
नक्कीच अनुपमा, प्रत्येक अँगल आणि पॅरामीटरने जी आहे तपासणी सुरू आहे. सध्या जे आपल्याला समजत आहे, मागच्या एका दिवसात ज्या वेगळ्या वेगळ्या प्रायमा फेसी इन्व्हेस्टिगेशनमधून कळून येत आहे ते म्हणजे हे की डॉक्टर शाहीन शाहिद जी होती ती जैश ए मोहम्मदची जी महिला विंग होती त्याची इथे भारताची अध्यक्ष म्हणून तिला निवडलं गेलेलं आणि ती इथे भारतात असे रॅडिकलाइज करून जे बायका आहेत त्यांना रिक्रूट करण्याचं तिच्यावरती जबाबदारी दिली गेली होती. इतकंच नव्हे तर डॉक्टर शाहीन शाहिद हिने मागच्या 2 वर्षापासून वेगळे वेगळे विस्फोटक जे आहेत सगळे जमा केले आहेत आणि बरोबरच जे आहेत त्यांनी तिचं कनेक्शन फरीदाबाद बरोबर पण जुडला गेला आहे, तसंच जैश ए मोहम्मद बरोबर पण क्लिअरली जुडला गेला आहे हेही समजून येत आहे. इनफॅक्ट तिच्याबरोबर विचारपूस करताना हेही समजून येत आहे की तिचं पूर्णपैकी कनेक्शन जे आहे जैश ए मोहम्मद बरोबर आहे. तिने कबुली केली आहे दिल्लीच्या या स्फोटकबद्दल आणि बरोबरच तिलाच नव्हे तर तिच्या भावाला आणि तिचा जो नवरा होता जो अजून एका ब्लास्टमध्ये कुठे ना कुठे आरोपी होता त्यालाही पकडण्यात आलाय, त्याचाही अटक झालाय हेही समजून येत आहे. बरोबरच आपण जर डॉक्टर उमरबद्दल बोललात तर जसं तुम्ही सांगितलं की तिथे काश्मीर पोलीस जी आहे, जम्मू काश्मीरची जी पोलीस आहे त्याने DNA samples त्याच्या आईचे कलेक्ट केलेत, तर तेच मॅच करण्यासाठी की डॉक्टर उमर याचा जो मृतदेह आहे तो त्याचाच आहे का हे कुठे ना कुठे मॅच करण्यासाठी DNA samples collect केले गेले आहेत.
जी जी.
फॉरेन्सिक एक्सपर्ट्स जे आहेत जागोजागी आज पण लाल किल्ल्याच्या कानाकोपऱ्यात एव्हिडन्सेस आणि पुरावे जे आहेत ते एकत्रित करतायत. नेमकं काय सगळ्या गोष्टी आहेत ते सगळं एकत्र केलं जातं. आणि एक शेवटचा मुद्दा म्हणजे पॅनिक अटॅक, तर तेही आता ही नवीन थिअरी बाहेर आली आहे. नेमकं NIAकडे जेव्हा हा तपास गेला तर NIAच्या मीटिंगमध्ये डिस्कस झालं की हा एक पॅनिक अटॅक असू शकतो. याला एक मात्र रिझन हा आहे कारण की कुठेच श्रापनेल्स किंवा कुठेही खड्डा जमिनीवर दिसला नाही, म्हणून हा प्लॅन्ड अटॅक नाही आहे, मात्र IED जे जमा केले होते तेच लगेच त्यांचा स्फोट झाला असं कुठे ना कुठे सांगण्यात येत आहे. म्हणून आता अजून पुढे काय वेगळ्या वेगळ्या अँगल्सने इन्व्हेस्टिगेशन होतात आणि तपासणी होते आणि अजून खूप अशा मोठ्या अटक होण्याची पण शक्यता आहे, हेही आपल्याला सूत्रांकडून समजत आहे. म्हणून काय पुढे नेमकं होतं हे बघणं गरजेचं असेल.
निश्चितच या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा उर्वशी, आपण जरूर यावर चर्चा करूया, अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. उर्वशी खोने आमच्या दिल्लीतल्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee 24 Taas.